नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे RASHMI'S FOOD FACTORYमध्ये. उपवासाच्या दिवशी साबुदाणा खाणे तुम्हाला जर कंटाळवाणं वाटत असेल तर तुम्हाला आजची recipe नक्कीच आवडेल. आज आपण बनवणार आहोत अत्यंत चविष्ट असा upvasacha meduvada. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
यासाठी मी घेतलेला आहे एक कप भगर. ही भगर मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. पाव कप शेंगदाण्याचा कूट, पाच चमचे दही, चार हिरव्या मिरच्या. ह्या मिरच्या मी बारीक कापून घेतलेल्या आहेत. दोन छोट्या आकाराचे उकडलेले बटाटे, हे बटाटे किसून घेतलेले आहेत. दोन कप पाणी, ज्या कपाने भगर मोजून घेतली त्याच कपाने पाणी मोजून घ्यायचे आहे आणि एक चमचा मीठ. सर्वप्रथम कुकरमध्ये पाणी, भगर आणि अर्धा चमचा मीठ ॲड करून मिक्स करून घ्यायचं आहे. आता कुकरचं झाकण लावून मीडियम फ्लेमवर तीन शिट्या काढून घ्यायच्या आहेत. थोडक्यात इथे आपल्याला भगरीचा भात बनवून घ्यायचा आहे. भगर छान शिजवून तयार आहे. आता ही भगर एका परातीमध्ये काढून घेऊयात व पूर्णपणे थंड होऊ देऊयात. भगर पूर्णपणे थंड झालेली आहे. आता त्यामध्ये किसलेला बटाटा, शेंगदाण्याचा कूट, दही, हिरव्या मिरच्या आणि अर्धा चमचा मीठ ॲड करून छान मिक्स करून घेऊयात. हे मिश्रण आपल्याला चार ते पाच मिनिट मळून घ्यायचं आहे, जेणेकरून meduvade बनवताना वड्यांना क्रॅक जाणार नाही. हे मिश्रण पाच मिनिटे छान मळून झालेलं आहे. आता या गोळ्यातील थोडा थोडा पार्ट घेऊन व हाताला थोडं पाणी लावून चपटा गोळा तयार करायचा आहे व मध्ये एक होल पाडून घ्यायचा आहे.
याचप्रमाणे राहिलेले वडे देखील करून घ्यायचे आहेत. सर्व वडे बनवून तयार आहेत. आता आपण वडे तळून घेऊयात. त्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावर तेलामध्ये meduvade ॲड करूयात आणि गॅसची फ्लेम लो करून वडे तळून घेऊयात. भगर आणि बटाटा आधीच शिजून घेतल्याने वडे आतून कच्चे राहण्याचा प्रश्न येणारच नाही. वड्यांना वरून जस्ट क्रिस्पी करून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर वडे पलटवून घेऊयात. वडे पलटल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. एक समान कलर येण्यासाठी वडे मध्ये मध्ये झाऱ्याने कंटिन्युअस हलवत राहायचे आहे. वड्यांना छान गोल्डन कलर आलेला आहे. आता हे वडे किचन टॉवेलवर काढून घेऊयात आणि अशाच प्रकारे सर्व वडे तळून घेऊयात. आपले कुरकुरीत आणि चविष्ट upvasache meduvade बनवून तयार आहेत.
तर मग तुम्ही पण उपवासाच्या दिवशी हा meduvada नक्की बनवा. हा meduvada तुम्ही उपवासाचा सांबार किंवा उपवासाच्या चटणीसोबत खाऊ शकता. त्या दोघांच्या लिंक मी video च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. video आवडल्यास रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात अशाच एका रुचकर रेसिपीसोबत. धन्यवाद.